आपण पाहत आहात Action Maharashtra News. Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. श्रेयवादासाठी पाण्याच्या टँकरची पळवापळवी. पुणे महानगरपालिका यांच्याकडून विविध भागात पाणीपुरवठा केला जातो, परंतु केवळ जनतेच्या नजरेत भरण्यासाठी आणि टँकरद्वारे होणारा पाणीपुरवठा टँकरमध्येच अडवून आपल्या भागातील नागरिकांकडे वळवायचा आणि फुकटचे श्रेय लाटायचे असा केविलवाणा प्रकार प्रभाग क्रमांक 2मध्ये घडत आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की स्थानिक माजी नगरसेविकेचे पती संबंधित टँकर चालकाला आपणच नगरसेवक आहोत, मीच हा टँकर सांगितला आहे असं खोटं सांगून सदर टँकर दुसऱ्या एका सोसायटीकडे पाणीपुरवठा करण्यासाठी चालला असता त्याला मध्येच अडवून आपल्या भागामध्ये सदर टँकर पाणी सोडण्यात सांगत होता. याबाबत टँकर चालकाशी संपर्क साधला असता टँकर चालकानं हतबलता दर्शवली. श्रेयवादासाठी नेहमीच असा प्रकार आमच्या भागात घडतो असं स्थानिक नागरिकांनी सांगितलं. त्याचबरोबर सदर माजी नगरसेविकेचे पती आपल्या भागात कृत्रिम अडचण निर्माण करून जेणेकरून नागरिक आपल्याकडे पोहोचतील आणि आपण त्यांच्या अडचणीचं निराकरण करू असा आविर्भाव दाखवण्यासाठीच बऱ्याच वेळा अशा प्रकारच्या अडचणी निर्माण करतात असंही नागरिकांनी सांगितलं. Action Maharashtra News, Pune. सत्य बातमीसाठी बघत रहा ॲक्शन महाराष्ट्र न्यूज.